निर्णय दिला SC STच्या आरक्षणाबाबत, त्याकडे कसं बघता?
खऱ्या अर्थानं जर म्हटलं तर ते जे काही त्या ठिकाणचे न्यायाधीश आहे, मी त्यांचा अवमान करू इच्छित नाही, परंतु त्यांच्याकडून कोणीतरी काम करून घेता अशी आमच्या मनामध्ये एक शंका निर्माण झालेली आहे. आणि ते जे काही न्यायाधीश आहेत त्यांनी स्वतःला जे चटके समाजातील अंधश्रद्धेचे असतील, अस्पृश्यतेचे असतील, गरिबीचे असतील किंवा इतर जे काही सांस्कृतिक मुद्द्यावरती जे काही ध्येय धोरण आहेत त्याची त्यांना जाणीव नाही. ती जाणीव खऱ्या अर्थानं आमच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना आहे. आणि म्हणून हे जे काही आरक्षण जे आहे, हे आरक्षण गरीब श्रीमंत असा भेदभाव नाही. खरं तिथं प्रतिनिधी असावेत, या समाजाच्या भूमिका त्या त्या भागामध्ये मांडल्या जाव्यात आणि प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी असावेत. म्हणून जे काही आरक्षण जे बाबासाहेबांनी दिलं तर त्याचा हेतू ही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही. ही ज्या त्या समाजाची वैचारिक पातळी का त्यांनी त्यांनी आपला समाज वरती कसा काढता येईल, संविधानाने तशा पद्धतीचे अधिकार दिलेले आहेत. म्हणून हा निर्णय चुकीचा आहे. आणि त्यासाठी आम्ही 21 ऑक्टोबर आपलं ऑगस्टला भारत बंदची हाक दिलेली आहे. त्यामध्ये सर्व SC ST OBC किंवा काही भटके विमुक्त ज्या काही आरक्षित संघटना आहेत त्या सर्व संघटनांना आम्ही आव्हान केलेलं आहे का आपण संपूर्ण ताकदीनिशी संपूर्ण भारत बंद करण्याचं प्रयत्न करावा आणि तो निश्चितपणाने यशस्वी होईल अशी मला पूर्णपणे खात्री.
आरक्षणाचा मुद्दा निघाला म्हणून सर विचारतो, एक विषय असा आहे की सकाळी राज ठाकरे यांची मुलाखत चालू होती, त्या मुलाखतीत असे बोलले की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही आहे.
नाही, कसं आहे, ज्याच्याकडं भरपूर खायला प्यायला राहायला आहे आणि भरपूर पैसा आहे त्यांना काय गरज नाही. परंतु जो गोरगरीब समाज आहे, जो पिंजलेला आहे, दडलेला आहे, आजही देशामध्ये जातीयता फार मोठ्या प्रमाणामध्ये फोफत चाललेली आहे. म्हणून आरक्षण हे असणं अत्यंत गरजेचं आहे. जर त्यांना तसं वाटत असेल तर त्यांच्या प्रॉपर्ट्या त्यांनी संपूर्ण शासनाला जमा कराव्यात आणि त्यांनी गरिबांसारखं गरीब व्हावं. मग पंतप्रधान असेल, राष्ट्रपती असतील किंवा मुख्यमंत्री असतील, मोठमोठे मंत्री असतील, आमदार खासदार असतील, त्यांना एवढ्या प्रॉपर्ट्या कशासाठी पाहिजे? त्यांची फक्त आयुष स्वतःची किंवा त्यांच्या पिढ्यानपिढ्या आयुषमध्ये जगाव्यात आणि त्या सुखाने राहाव्यात म्हणून त्यांचे प्रयत्न आहेत. परंतु आमची भूमिका अशी आहे का मोठमोठे देवस्थान आहेत, त्या त्या ठिकाणी ट्रस्टी आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पैसा जमा होतो. तो पैसा आणि मंत्र्या संत्र्यांचा संपूर्ण असणारा पैसा, ते ज्या प्रॉपर्टी आहेत त्या संपूर्ण शासनाच्या तिजोरीमध्ये जमा झाल्या पाहिजे. आणि त्या जर जमा झाल्या तर प्रत्येक नागरिकाला शिक्षण, आरोग्य, राहणीमान, घर व त्याच्या असणाऱ्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्णपणे त्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जर असे राज ठाकरे सारखे अनेक लोक आहेत, त्यांची भूमिका ती आहे, त्यांना मी आव्हान करतो का आपण आमच्यासारखं सर्वसामान्य होऊन बघा, मग त्या गरजा काय असतात त्या तुम्हाला समजतील.
सध्या महाराष्ट्रामध्ये तरुणांची माते भडकवण्याचं काम चालू आहे, याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, आता राजकारणासाठी ते हे चालूच राहणार आहे. तरुणांनी पण त्या तशा लोकांच्या काही गोष्टींना बळी पडू नये अशी माझी पूर्ण खात्री आहे. तरुणांनी अंधश्रद्धा किंवा इतर जे काही वाम मार्ग आहेत त्याकडं न वळता आपलं शिक्षण, आपलं करिअर आपल्याला कसं चांगल्या पद्धतीने ठेवता येईल, निर्व्यसनी कसं युवकांनी राहता येईल हे बघितलं पाहिजे. आणि आपलं कुटुंब हे आपला परिवार कसा व्यवस्थितपणे नीटनेटका राहील. पुढारी फक्त कामापुरती वापर करून घेतात, त्यांचं काम झालं का युवकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात. आपल्या नरेंद्र मोदींनी भरपूर नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आजही फार मोठ्या प्रमाणामध्ये बेकारी आहे. आणि म्हणून अशा लोकांकडं युवकांनी लक्ष देऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे युवकांसाठी.
संघटनेची ताकद वाढण्यासाठी आपल्या पक्षाकडनं काय योजना राखल्या आहे?
आता माझं तसं जर 42 वर्षाचा राजकीय अनुभव आहे. मी पूर्णपणे फुले शाहू आंबेडकर चळवळीतील छोट्या मोठ्या राजकीय पक्षांमध्ये काम केलेलं आहे आणि सामाजिक संघटनामध्ये पण माझं फार मोठं योगदान आहे. त्याचा मला परिपूर्ण अभ्यास आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अनेक ठिकाणी माझे मित्र आहेत, त्यांच्या आग्रह खातर मी हा पक्ष स्थापन केलेला आहे. आता पक्षाला बळ देण्यासाठी पक्षाचं संघटन हे बांधण्याचं काम आम्ही परिपूर्ण प्रत्येकावरती दिलेलं आहे आणि ते तशा पद्धतीने पक्षाची बांधणी करतायत. पक्ष अशा पद्धतीने आम्हाला मजबूत करायचा आहे की तो लोकशाही पद्धतीने टिकवण्याचं आमचं पूर्णपणे तंत्र आहे आणि हुकुमशाही आमच्या पक्षामध्ये चालणार नाही. आम्ही लोकशाही पद्धतीने पक्ष चालवणार आहोत. कदाचित आमची जर 51 लोकांची राष्ट्रीय कमिटी, स्टेअरिंग कमिटी जर असेल तर त्यामध्ये 26 मतांची लोक ज्या बाजूने असतील त्या बाजूचा निर्णय आम्ही सर्व मान्य करू आणि पक्ष कधी फुटू देणार नाही अशी आम्ही भूमिका ठेवणार आहे.
सर, शेवटचा एक प्रश्न. संपूर्ण भारतामध्ये सध्या एक असं वादळ उठलेलं आहे, ते म्हणजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी निवडणुकीच्या तोंडावरती प्रभू रामचंद्राची स्थापना केल्यानंतर भरपूर अशा रोजगाराच्या योजना राबवू या भारतामध्ये, परंतु असं काही तुम्हाला वाटतं का त्यांनी केलं आहे म्हणून?
नाही नाही, त्यांच्याकडे आमचा बघण्याचा दृष्टिकोन असा आहे, नरेंद्र मोदी असं वाटत होतं फार मोठं सक्षम नेतृत्व या देशाला मिळालेलं आहे असं वाटायचं, अनेकांना वाटायचं, आम्हाला पण वाटायचं, परंतु ते नुसतं दाखवण्यापुरतं झालं. त्यांनी ज्या ज्या योजना किंवा जी जी आश्वासनं दिली होती ती पूर्णपणे फेल गेलेली आहे. राम हा सर्वांचा आहे, हा राम काही एकट्या भाजपचा नाही आहे. आणि जसा राम सर्वांचा आहे तसे बुद्धही सर्वांचे आहेत, बाबासाहेब सर्वांचे आहेत, सर्व महापुरुष यांनी या देशासाठी बलिदान दिलेलं आहे.
काही लोक फासावरती गेलेले का काही ह्या देशाला पूर्णपणे स्वातंत्र्य या देशाला मिळालं, परंतु सर्वसामान्य माणसाला जे स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, त्याला जे अधिकार मिळाले पाहिजे ते आजपर्यंत मिळालेले नाही. थोडे पाके लोक सुधारलेत, मी असं नाही म्हणणार नाही, परंतु ज्या प्रमाणामध्ये सुधारायला हवं होतं ती सुधारणा झाली नाही, त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला नाही. तो न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
राज्यामध्ये सध्या आमदारांच्या गाड्या फोडायचा कार्यक्रम चालू आहे.
नाही, आता ते तसं करायला नाही पाहिजे, परंतु काही आमदारांनी आश्वासनं दिलेली असतात किंवा ते काहींची माथे भडकावतात. मग जनता साहजिक आहे, जनता जनार्दन आहे, जनतेच्या मनात कधी काही येईल ते सांगता येत नाही. आणि मी आवाहन करतो जनतेला का आपण असा प्रकार काही करू नये, ती आपली राष्ट्रहानी आहे. आमदार असतील काय असतील ते तुम्ही त्यांना घेराव घाला, त्यांच्याकडे आपल्या मागण्या.